काढ बरं, काढ काढ. ते बघा परत दुसरी वाम लागली.
त्याला लाल परी पण बोलतात.
एकदम भारीतले मासे लागतात ह्या साईडला. शिंगटे, वाम आणि मरळ हेच मासे त्या साईड. रॉडने ट्राय करतोय मोठ्या माशासाठी. नुसत्या झिंग्यात बघा, ह्या बघा जबरदस्त. आता आहे ना मासे काही पकडायची गरज नाही. चला परत एकदा ना नदीवरती येऊन पोहोचलोय. इथं खाली जायचं अजून उतरून आणि या साईडला ना गाळानेच मासे पकडायच्यात. बरेचसे सामान आणलेत, लमदोर आणल्यात आणि छडे पण आणल्यात. तर पिंकी, शालू आणि रोयदास पुढे गेल्यात आणि आम्ही चाललोय आता. हे दोन पिशव्या आहेत, त्याच्यामध्ये ना भांडे आणल्यात, भात बनवायचं आहे आणि भाकरी पण आणल्यात घरनं. तर मासे भेटलेच तर इथंच आहे ना रेसिपी पण बनवायची, एकदमच भारी माशांची तुम्हाला दाखवतोच पुढं. आणि इतकं भारी जागा नाही या साईडला, एकदमच उथळ नदी आहे आणि उथळ नदीमध्ये ना एकदम भारी भारी मासे आहेत त्या साईडला. म्हणजे चढणीचे मासे आपल्या साईडला आहे ना नदी खोले आणि त्या साईडने ना उथळीला येतात पावसाळ्यामध्ये मासे. तर बघू आता गाळणी कसे काय भेटतात ना तुम्हाला बघायला भेटणच. पहिलं तर आहे ना आपल्याला खाली जाऊन गांडूळ पकडायला लागणार आहे. बऱ्याच दिवसानंतर आहे ना माशांचा प्लॅन आहे रेसिपी बनवायचा नदीवरतीच, ते पण भेटायला पाय भेटलेच तर मग एकदम भारी काम होणार आहे. इथंच आहे ना बनवायचं आहे कालवण माशांचं. तर चला पहिलं तर जाऊ आपण नदीच्या शेजारी. एकदमच पाण्याच्या शेजारी येऊन पोहोचलो. इथं नदी आहे एवढ्या जागेमध्ये. या साईडला ना मासे पकडायच्यात, तर त्याच्या अगोदर आहे ना गांडूळ पकडायला लागणार आहे आपल्याला. हे बघा या साईडला आलो आम्ही गांडूळ पकडायला आणि भेटायला पण लागले त्या साईडला. हे बघा एक बरणीच आणले चांगले, त्याच्यामध्ये ना राहते तरी. आणि आता ना बरेचसे दिवस झाले पाऊस पडत नाही ना, त्याच्यामुळे ना थोडं सुक्क झालंय, सुकले थोडे जमीन आणि खोदायला ना थोडं अवघडच जाते. हे बघा आम्ही आहे ना इथं त्यांचे ना थोडे अशी माती काढलेली असते ना वरती, तिथंच खोदतोय तर भेटतात. बघा इथं एक रॉयदासनी काढलंय, तर तसंच ठिकाणी ना भेटतात. हे बघा दुसरं आले.
याची तरी मस्त खाणायचं.
आलो आता गांडूळ तर पकडून झाल्यात, बराच उशीर गेला त्याच्यामध्ये. हे बघा आलो एकदमच नदीच्या शेजारी. आता बघू मासे भेटतात का या साईडला. बघा या साईडच्या नदीचं लोकेशन इतकं जबरदस्त दिसतंय ना, हे बघा. आणि आता आहे ना इथंच मासे पकडायच्यात. हे बघा चालली तयारी आता. रॉड पण आणलं रॉडसने आणि छड्या आणल्यात बाकीच्या आणि लमदोर सुद्धा आहेत. तर बघू कोणत्या नाही कोणत्या ह्याने ना मासे आपल्याला भेटतीनच. तयारी करून घेऊ आता पटापट छड्यांची.
ते बघा तिकडे आहे ना लाकडाचे छडे आहेत बाकीच्या.
हे बघा छडी घेतली आणि एक गळ त्याला गांडूळ लावून घेतलंय बघा एक याला.
हे बघा या साईडला ना आता रोहिदास रॉडनी ट्राय करतोय मोठ्या माशासाठी.
तो बघा पहिलाच मासा काढलाय आणि बारीक आहे. हे बघा.
हे बघा मी लमदोर घेतलाय. या साईडला दोन ठिकाणी तर आहे ना मरळ दिसलेली, तर बघा खेकडीचं पिल्लू आहे ना लगेचच पकडून लावून सुद्धा घेतलाय गाळाला. आता बघू भेटते का एखादी मरळ, नाहीतर मग आहे ना पीठ लावून टाकणार आहे. आणि आता मरळ दिसलेली इथं एवढ्या जागेमध्ये वरती आलेली, तर थांबतो आता खेकडीचं पिल्लू.
बघा मरळ बघायला गेलेत हे त्या साईडला, त्यात टाकून बघतात.
मासा लागलाय, काय आहे काय माहिती, बारीक आहे मरळ. बघा ही वेगळीच आहे मरळ. बघा ठेवून घेतो ही मरळ.
ती बघा शालू घेऊन आली मरळ, अर्धा किलो होईन. ही बघा मरळ रोहिदासनी पकडली. हे बघा लमदोरला काढलाय मासा, खवले मासा आहे, त्याला लाल परी पण बोलतात. हे बघा
तिकडं शालूनी पण पकडली वाम. पहिलीच वाम आहे, सटकली होती. पहिली वाम तर सापडली, आता वांबी लागणार.
ते बघा यांनी पण काढलाय वाटतं मासा.
माशांना लय वाढायला लागल्यात आता. जशी जशी संध्याकाळ होते ना तसे ना मासे लय लागायला लागल्यात.
काय आहे?
शिंगट्या शिंगट्या लाल.
हा शिंगटे आहे बघा.
हे बघा आणि काय तरी ठेवायला.
हे बघा एवढे मासे जमा झाल्यात, ते पण वेगळे वेगळे आहे मासे.
आणि ह्यो आताचा शिंगट्या नुसते गोडवे आहेत बघा.
आणि यो आताचा शिंगट्या मरळ आहे, वांब आहे, शिंगट्या पण इथं खवले आहे तीन.
बघा एवढ्या जागेमध्ये ना पिंकीने आणि शालूने छाडं टाकलं, जवळजवळ आहे ना 4-5 छाडे आहेत एकाच ठिकाणी. आणि इथं आहे ना मोराचे पीस लावलेत बघा त्यांना खाली बुडायसाठी. मग मासाने बुडवलं ना, खाली वाढलं ना तर मग ते बुडते आणि लगेच कळते बघा. हे बघ ह्याला वाढतंय बघ शालू, ह्या साईडच्या आहे ना, काढ बरं, काढ काढ. ते बघा परत दुसरी वाम लागली. ही बघा दुसरी वाम लागली परत. आता आहे ना वांबे लागायला लागलेत बघा, दुसरी वाम. आता ना दुपारच्या आहे ना पुढं असेच मासे वाढतात आणि ते पण एकदम गोडवे गोडवे मासे. हे बघा बारकी साईज आहे वांबीची पण लागली बघा दुसरी वांबे. ही बघा चांगली एक मरळ लागली आणि 2 वांबे लागल्यात. बरेचसे मासे आता आहे ना लागायला लागल्यात. हे बघा ह्याच्यात ठेवल्यात मासे, दाखव बरं. हे बघा इतके मासे झाल्यात ते पण गोडवे निसते. आता आहे ना मासे सुद्धा बरेचसे लागायला लागल्यात. मी लमदोर टाकले पाण्यामध्ये आणि शालूने आहे ना पिंकीने छाडं टाकल्यात, तर त्यांना आहे ना वांबे लागते तिकडं.
तर आता आहे ना कालवण सुद्धा बनवायचं आहे माशांचं. त्याच्या अगोदर आहे ना भात बनवून घ्यायचं आहे. मासे तर भेटल्यात, वाटलं नव्हतं की मासे भेटतील म्हणून कालवणाला, पण आता भेटल्यात. तर भाकरी पण आणल्यात घरनं आणि थोडा भात बनवायचा आहे आणि मग माशाचं कालवण. तर मजा येणार आहे, एकदमच भारी माशांचं कालवण नदीवरतीच ते पण.
लागलं का?
हा दुसरा मासा लागलाय, बघू आता कोणता आहे. शिंगट्याच असेल एखाद्या वेळेस. हे बघा शिंगट्याच आहे, दुसरं आहे. एकदम भारीतले मासे लागतात ह्या साईडला. शिंगटे, वाम आणि मरळ हेच मासे त्या साईडला एकदमच भारी भारी गोडवे मासे.
हे बघा गळाला काय लागलंय मासा, मुरी मासा आहे, पहिल्यांदाच लागलाय. हे बघा किती मोठा आहे मुरी मासा, मुरू पण सांगतात त्याला. हे बघा
बघा तिकडे ना पिंकीने चूल सुद्धा पेटून घेतली आणि आता ना भात घालते ते तिकडं. आणि शेजारी जे ना आम्ही इकडं छडे पण टाकलेत आणि लमदोर पण. हे बघा इथं लमदोर टाकल्यात, पीठ पण लावलंय गाळांना आणि बाकी आणलाय ना गांडूळ पण लावून टाकलंय लमदोरला. तिकडे ना शालूनी त्या साईडला ना छडे टाकल्यात.
हे एवढे मासे घेतल्यात कालवणाला आणि दोन वांबी आहे त्या घेतल्यात पोरांसाठी. तर अजून पकडतील त्याच्यातच मासे. तर हे एवढे मासे आम्ही इथंच कालवण करणार आहे त्याचं. हे बघा मरळ आहे, दोन शिंगटे आणि एक खवले आहे इथं. तर शालो आता साफ करून घेते. ते बघा मासे झाल्या साफ आणि धुवून आणते. भात झालाय आता. हे बघा शालोनी मासे साफ करून आणल्यात, धुवून पण आणल्यात आणि इथं पण घेतले, मिरची घेतली, लसूण, टोमॅटो आणि एक कांदा. तर आता कांदा कापून घेते, मिरची पण उभी चिरून घेतली, लसूण पण सोलून आणलाय बघा इथं. आता सोलाय तो पण. माशाची रेसिपी लय दिवसातून बनवणार आहे नदीवरती, कारण की लय पाऊस पडत होता तर यायला पण जमत नव्हतं. तर आता आले आणि मासे पण भेटल्यात एवढे. हे बघा बघा तेल पण टाकलंय, आता लसूण टाकून घेते.
लसूण तर शिजलेत मस्त. हे बघा लाल कलर आलाय त्याला मस्त. तर मिरच्या टाकून घेते आणि कांदा पण टाकून घेते लगेच शिजायला, म्हणजे शिजन लगेच. टोमॅटो पण टाकून घेतलंय लगेच. हे बघा, इथं मसाले घेतल्यात. हे हळद, कांदा मसाला, हे गरम मसाला आणि यो माशाचा मसाला. हे बघा, अजून हे इथं मिरची पावडर ते पण घेणार आहे. तो जास्त नाही टाकणार, थोडाच टाकणार आहे. बघू आता मसाले टाकून घेते. हे बघा मस्त गिरवी झाली. आता मासे टाकून घेणार आहे. आता पाणी पण ओतून घेते लगेच. हे बघा मस्त शिजलंय कालवण, उकळी पण आली त्याला.
हे बघा पिंकीने ना ताट पण वाढून घेतल्यात. बरेच दिवसातून आहे ना माशांचं कालवण आहे ते पण नदीवरतीच बनवलंय आणि गळानेच मासे पकडलेत हे इतके, ते पण नुसते आहे ना भारी भारी. मरळ होते एक आणि शिंगटे दोन होते आणि वांबी पण दोन होत्या. वांबी तर ठेवल्यात अजून सुद्धा आहे ना. जेवण झाल्याच्या नंतर आहे ना आम्ही खालच्या बाजूला तिकडे जाणार आहे या साईडला, आणि त्या साईडला आहे ना थोडं त्या डोहामध्ये आहे ना बरेचसे दगडी आहेत कडनी, तर दगडींमध्ये ना वांबी असतात, तिकडे जाणार आहे आता जेवण झाल्याच्या नंतर. हे बघा इथं जेवायला बसलो आम्ही सगळेच. बाजरीची भाकर आहे आणि माशांचं कालवण. तर या जेवायला आम्ही बसलो जेवायला, आता जेवण घेतोय आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना अजून खालच्या बाजूला जाणार आहे तिकडं. वांबी पकडायच्यात अजून घरी घ्यायच्यात, बघू किती मासे भेटतात अजून सुद्धा. दोन तर भेटल्यात, त्या ठेवून दिल्यात आणि अजून त्याच्यामध्ये दोन एक भेटले ना तर मग त्या घेऊन ये ना घरी जायचं. पकडल्यात मासे आणि इथंच बनवले माशांची रेसिपी सुद्धा बऱ्याच दिवसातून ते पण. तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोय, सुरुवात केली बघा इकडं.
चला जेवण सुद्धा झालंय आता. इथनं आहे ना तिकडं खालच्या बाजूला चाललोय, त्या साईडला बघू किती मासे भेटतात आणि मासे जर जास्त भेटले तर मग घरी सुद्धा ना घेता येतील. चला तिकडं गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच किती वांबी भेटतात का नाही भेटत त्या पण. या साईडला आलोय, हे बघा एक इकडं ना पाणी आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ना बरेचसे मासे आहेत. तर बघा पिंकी आणि शालू आता त्याच्यामधल्या पकडायला चालल्यात झिंग्या, झिंग्या जास्त. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ना कडेला बघा दिसतच असेल तुम्हाला. आणि पाण्यामध्ये सुद्धा ना बरेचसे मासे आहेत. तर बघा आता कार्प आहे त्यांच्याजवळ आणि कार्प्यानेच बघा झोळतात, आता झोळून मासे पकडतात. हे बघा भेटले का त्या साईडला आण बरं.
हा. हे बघा किती आहे झिंग्यात नसते आहे.
हा इतक्या झिंग्या आल्यात ना इतक्या ह्याच्यामध्ये. ह्या बघा एकदमच नुसत्या झिंग्यात बघा, ह्या बघा जबरदस्त. आता आहे ना मासे काही पकडायची गरज नाही, ह्याच पकडायच्यात आता झिंग्या.
ठेवा त्याच्यात.
हे बघा एकाच झोळाच्या, आणि ते पण झोळण बघा कार्प्याचं इतकं. या पायला पकडल्यात ना,
हा.
हे बघा
हातात येतात ना हातात.
जबरदस्त डायरेक्ट. वाटलं नव्हतं इतक्या भेटतील म्हणून.
चला.
परत झोळण झोळताय ना त्या साईडला राहिले ना अजून बाकी, त्याच साईडला अजून झोळायचं आहे तिकडं.
हा.
आणि ह्याच्यामध्ये परत आता पूर गेलेला ह्या साईडने. आणि बघा नदीचं पाणी ना कमी झालंय आणि ह्या साईडला ना मासे अडकून राहिलेत.
कडलं लय कडलं. टक्के परा टक्के. आता तर लय झाल्यात.
लय आल्यात याच्यापेक्षा.
हा. हे बघा
हा खरोखर काय, हे बघा किती मासे आल्यात परत एकदा. इतके मासे लागल्यात ना, झिंगे आहेत ह्या बारीक बारीक झिंगे आहेत बघा.
नुसत्याच झिंग्या आहेत त्या.
हे पातेला भरतंय का आता? हे बघा किती झिंग्या भरपूर आहेत.
परत परत आहे ना भरपूर येतात आणि तुम्हाला दिसतच असं इतकं त्याच्यामध्ये आहेत ना. आता आहे ना कडेला बसल्यात. आता हे बघा इथं हातानेच पकडून घेतात बघा. आता तुम्हाला दाखवतोय नुसत्या ह्या बघा झिंग्या हातानेच पकडायच्यात. ह्या बघा जबरदस्त डायरेक्ट. हे पिंकी ह्या साईडला हे बघ किती बसल्यात इकडं. ह्या बघा कडेला इतक्या बसल्यात ना.
हे बघा किती.
दाखव दाखव. ह्या बघा झिंग्या आहेत नुसत्या आणि तितक्या पकडल्यात. ह्या बघा शालूनी परत एकदा ह्या बघा हातामध्ये किती आणल्यात. कडेला ना बसल्यात त्या सगळ्या. ह्या बघा ह्याच्यामध्ये तर इतक्या आल्यात ना. हे बघा किती जबरदस्त डायरेक्ट. आणि त्याच्यामध्ये बारके मासे पण आहेत आणि झिंग्या आहेत बऱ्याचशा. हे पूर्ण आहे ना कडेला सुद्धा आहेत ना बसल्यात त्या सगळ्या झिंग्याच्या
हे बघा किती.
ना. डायरेक्ट ताट अर्ध झाले, भरायला झालं आता तर.
हा.
हे बघा हाताने पण पकडतात लगेच. असं मध्ये झोळलं ना तर कडेला येऊन बसतात त्या. तर आता ना सगळ्या ना इथल्या ना झिंग्या पकडून झाल्यात. हे बघा पिंकी आणि शालू इकडे चालल्यात. हे बघा पकडून झाल्यात. आता आहे ना इथं धुवून घ्यायच्यात, मग एकदम साफ करून घ्यायच्यात. त्या मातीमध्ये होत्या ना तिकडं, त्याच्यामुळे ना इथं बघा नदीमध्ये आल्या डायरेक्ट. आणि आता कशा आहे ना साफ करतात तुम्हाला दाखवतो. आता साफ करून घ्यायच्यात. आता त्याच्यामधला आहे ना कचरा मग गाळ आहे ना ते बघा डायरेक्ट पातेलं भरून आणले तितकं. ते बघा नुसत्या झिंग्या आहेत त्या. आणि वाटलेलं की मासे तर काही भेटायचे नाही, आम्ही तर घरी निघालेलो. पण तिथे आहे ना येता येता आम्हाला एक खड्डा दिसला. ते पण आहे ना नदीचं पाणी गेलेलं त्या साईडने आणि त्याच्यामध्ये ना अडकून बसलेले हे मासे. हे बघा किती आहेत.
धुवून सुद्धा आणल्यात, मग साफ करून आणल्यात एकदम भारी.
नाही तर.
इतके मासे भेटले ना, नदीचा पूर आलता आणि ह्या साईडने सगळे ना पाणी गेलतं, तर ह्याच्यामध्ये सुद्धा ना मासे बरेचसे अडकलेले आणि झिंगे इतके भेटले ना, दोघींनीच पकडल्यात, ते पण झोळण पण नव्हतं, बारक्या ना कारपा असते ना त्यांनी पकडल्या दोघींनी. इतके मासे भेटले ना डायरेक्ट पातेलं भरून भरपूर मासे भेटले. तर चला आता घरी चाललोय. हे बघा उरकलंय आणि गाड्या तिकडं वरती लावल्या, तिथनं ना चालत जायला लागतंय, बरंच लांब आहे वरती चालत जायचं अजून. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.